श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गजानन महाराज प्रगट दिन या निमित्तानं श्री गजानन महाराज बावन्नी नक्की श्रवण करा, त्याचबरोबर पठण करा. त्यामुळं तुमच्या आयुष्यात जे काही संकट आहे, दुःख, अडचणी नक्कीच श्री गजानन महाराज दूर करतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल. तर नक्की ऐका श्री गजानन महाराज बावन्नी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असूनी देहातीत तू, माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटुनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट, बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओटी, तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला, जानकी रामा चिंचवणे नासवुनी स्वरूपी आणणे, मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलवाहिनी केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंक तुवा सहन सुखे केले देवा, त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले, कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी, वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला, जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ए प्रचिती, टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता, रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला, सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता, कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी, घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी, दांभिकता परी ती त्याची तून चालवूनी घे साची, भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित, आज्ञा तव शिरसा वंद्य, का कही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला, देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला, वठला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला, माफ करी तो दंडाला. सौदड येथील गंगा भारती, थुंकुनी वारिली रक्तपीती. पुंडलिकाचे गंडांतर, निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका, तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत, केले भोजन उच्चिष्ट. लोकमान्य त्या टिळकांना, प्रसाद तुची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर, भक्षिलीस त्या प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत, लीला दाविली विपरीत. बायदे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती, स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याचा त्या वारकऱ्याला, मरीपासून वाचविला. वासुदेव यती तूच भेटे, प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियल्या, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, श्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला, अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तयाते करी कथाना. कृपा करीतो भक्तांसी, धावून येते वेगेसी. गजाननाची बावन्नी, नित्य असावी ध्यानी मणी. 52 गुरुवारी नेमे, करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखाचा येई पूर. चिंता साया दूर करी, संकटातुनी पार करी. सदाचार रत सदभक्ता, फळ लाभे बघता बघता. सुरेश बोले जय बोला, गजाननाची जय बोला. सुरेश बोले जय बोला, गजाननाची जय बोला. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. श्री स्वामी समर्थ.